नमस्कार, शीतल्स किचनमध्ये स्वागत आहे. आज मी तुमच्यासोबत मस्त अशी पालकाची भजीची रेसिपी शेअर करणार आहेत. मस्त कुरकुरीत असे आपण आज पालकाचे भजे बनवणार आहोत. अगदी कमी वेळेत चमचमीत असे पालकाचे भजे हे तयार होता. जास्त साहित्यही आपल्याला लागत नाही. चला तर मग रेसिपीला आपण सुरुवात करूया. या ठिकाणी मी पालक घेतलेले आहे. ते पानं आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. असे मीडियम आकाराचे पानं आपल्याला घ्यायचे आहेत, जेणेकरून आपल्याला भजे हे व्यवस्थित तळता येतील. त्यानंतर आपण भज्यांसाठी एक वाटी बेसन घेतलेला आहे. त्यानंतर यामध्ये मी 2 ते 3 चमचे तांदळाचं पीठ घालून घेत आहे. तांदळाच्या पिठाने भजी हे मस्त कुरकुरीत असे तयार होतात. त्यानंतर आपण यावर हातावर असा ओवा हे करून घ्यायचा आहे आणि यामध्ये घालून घ्यायचा आहे. ओवा घातल्याने भज्यांना टेस्टही छान येते, तसेच बेसनचे पदार्थ असल्याने आपल्याला पोटदुखी, वाताचा त्रासही होत नाही. त्यामुळे ओवा हा अवश्य घाला. चवीनुसार मीठ घालायचं आहे. लाल तिखट, पाव चमचा हळद, धना जिरा पावडर हे सर्व बेसिक मसाले आपण यामध्ये घालून घेणार आहोत. थोडेसे जिरेही यामध्ये मी घातले आहे. आता आपण चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित असं मिक्स करून घेऊ. त्यानंतर पाणी घालून आपण व्यवस्थित पीठ हे मिक्स करून घेणार आहोत. आपल्याला भजे करता येईल इतपत आपल्याला पीठ हे मिक्स करायचं आहे. जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही, अशा प्रकारे आपण पीठ हे मिक्स करून घेणार आहोत. बघा, आपलं पीठ हे मिक्स करून तयार झालेलं आहे. आता आपण भजी करण्यासाठी घेऊयात. यामध्ये आपण पालकाचे असं एक एक पान घालून व्यवस्थित असं पिठामध्ये भिजवून घेणार आहोत आणि तेलामध्ये सोडणार आहोत. तेल आपल्याला कडकडीत असं तापलेलं हवं. अशा प्रकारे आपण सर्व भजीही सोडून घेऊ. ही भजी खायलाही खूप छान लागतात, तसेच बराच वेळ ही भजी कुरकुरीतच राहतात, नरम पडत नाही. त्यामुळे लहान मुलंही ही भजी आवडीने खातात. तसेच भज्यांचा आकारही दिसायला छान दिसतो. त्यामुळे तुम्ही कधी असे पालकाचे अख्ख्या पानाचे भजेही करून बघा. बघा, खूप छान लागतील आणि जास्त वेळ हे कुरकुरीतच राहतील. तरी आपण यामध्ये सोड्याचा वापर बिलकुल केलेला नाहीये. अशाच प्रकारे आपण अजून भजे हे करून घेणार आहोत. यासाठी आपल्याला छोट्या आकाराचे पाने घ्यायचे आहे, जेणेकरून कढईत ते आपल्याला व्यवस्थित घालता येतील.
दोन्ही साईडनी भजे हे व्यवस्थित आपल्याला तळून घ्यायचे आहेत. एक साईड पूर्ण तळल्यानंतरच आपल्याला भजे हे पलटवायचे आहे. जर असं केलं नाही तर आपण सारखे सारखे भजे हे पलटवत राहिलो तर भजे हे तेलकट बनतात. त्यामुळे आपण एक साईड व्यवस्थित तळून झाल्यानंतरच भजे हे पलटून घेणार आहोत. हेही भजे आपले तळून झालेले आहेत. मस्त अशी पालकाची भजी ही तयार झालेली आहे. बघा किती छान दिसत आहे ना. तसेच ही भजे कुरकुरीतही खूप झालेले आहे. आपण यामध्ये तांदळाचं पीठ घातलं आहे, त्यामुळे भजेही जास्तच कुरकुरीत होता, खायलाही खूप छान लागता. कधी नव्हे तुम्ही अशा प्रकारे ही भजे करून बघा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.